आदिवासी, जय जोहार. विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त याही वर्षी आपण रक्तदान शिबिर यावर्षी आयोजित केलेले होते. तर या रक्तदान शिबिरमध्ये रेकॉर्ड ब्रेक असा विक्रम झालेला आहे. या रक्तदान शिबिरमध्ये आत्तापर्यंत नंदुरबार तालुक्या जिल्ह्यामध्ये न जमलेला असा विक्रम म्हणजे 360 रक्तदात्यांनी आज आपल्या धडगाव तालुक्यात रक्तदान केलेलं आहे. रक्तदान करणे हे खूप गरजेचं आहे आणि त्यातच विश्व आदिवासी गौरव दिन उत्सव समिती यांच्या अथक परिश्रमानिमित्त गेले कमीत कमी 10 दिवसापासून कमिटी पूर्ण या बाबतीत पूर्ण प्रचार प्रसिद्धी करत होती. तर ह्याच प्रचार प्रसिद्धीचं फळ म्हणजे आज धडगाव तालुक्यात 360 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि हा एक नंदुरबार जिल्ह्यासाठी आज एक रेकॉर्डच मानावा लागेल. आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यात कुठेही 360 असे रक्तदान झालेले नव्हते. तर आम्ही पूर्ण उत्सव समितीचं एक अभिनंदन करतो. तसेच सिव्हिल ची ब्लड बँक आहे, त्यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी खूप परिश्रम घेतले. त्यातच आपली जनसेवा ब्लड बँक आहे, त्यांनी सुद्धा ह्यात परिश्रम घेतले, त्यांचं पण अभिनंदन करतो. आणि रेकॉर्ड ब्रेक असे 360 रक्तदाते झाले आणि त्या रक्तदात्यांचं पण अभिनंदन करतो की त्या रक्तदात्यांनी एक अनमोल असा जीव वाचवण्यासाठी आज आपला अमूल्य वेळ देऊन आज रक्तदान केले, त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि विश्व आदिवासी गौरव दिन उत्सव समिती पुढील जे पण कार्यक्रम ऑर्गनाईज करते आहे, त्या कार्यक्रमांना असाच एक पाठिंबा मिळावा आणि असेच रेकॉर्ड ब्रेक गर्दी व्हावी आणि असे रेकॉर्ड मोडावे, जेणेकरून आपल्या आदिवासींची ज्या भावना आहेत, त्यांचे जे हक्क अधिकार आहेत किंवा छोट्या छोट्या ज्या समस्या आहेत, त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यात विश्व आदिवासी गौरव दिन उत्सव समिती सफल होईल. आणि मी पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.
जय जोहार. जय आदिवासी.